दिवाळीचा सण म्हटलं की घराघरात गोडधोड, रोषणाई आणि शुभेच्छांचं वातावरण तयार होतं. पण तुम्ही कधी विचार केलाय का, राजकारणातल्या या दिवाळी शुभेच्छा किती खऱ्या असतात? काही नेते मिठाई देतात, काही फराळाचा कार्यक्रम ठेवतात, काही एकमेकांच्या घरी भेटायला जातात. पण हा सगळा गोडवा फक्त परंपरेचा भाग असतो की त्यामागं सत्तेचा खेळ, आगामी युतीचं गणित आणि राजकीय डॅमेज कंट्रोल लपलेलं असतं? त्याबद्दलच सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Diwali म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि गोडव्याचा सण. पण या सणात साखरेपेक्षा जास्त गोड काही असतं तर ते म्हणजे राजकीय भेटी. या भेटी म्हणजे फक्त लाडू करंजी नव्हेत, तर सत्तेच्या मिठाईत मिसळलेले राजकीय गणित. प्रत्येक वर्षी दिवाळीच्या काही दिवस आधीपासूनच राजकीय वर्तुळात कोण कोणाला भेटलं, कोणत्या नेत्याने कोणाकडे गिफ्ट दिलं किंवा कोणाच्या घरी दिवाळी फराळासाठी कोण गेलं अशा बातम्या जोरदार चर्चेत असतात. पण प्रश्न असा आहे, या भेटींचा हेतू खरंच स्नेहाचा असतो का, की त्या राजकीय रणनीतीचा एक भाग असतो? राजकारणात भेटीगाठी म्हणजे फक्त सौजन्यपूर्ती नाहीये, तर त्या भविष्यातील समीकरणांच्या बीज रोपणासारख्या असतात. उदाहरणार्थ, दिवाळीच्या सणानिमित्त अनेक नेते एकमेकांना शुभेच्छा देण्यासाठी भेटतात, पण या शुभेच्छांमागं पुढील निवडणुकीतील युती, उमेदवार ठरवणे किंवा असंतुष्ट गटांना मवाळ करणे अशा अनेक हेतू दडलेले असतात. दिवाळी ही अशी वेळ असते जेव्हा लोकांच्या भावनांवर परिणाम करणं सर्वात सोपं असतं, कारण हा सण आनंद, एकता आणि आशेचं प्रतीक आहे. म्हणूनच अनेक पक्ष या काळात आपल्या प्रतिमेचा रिब्रँडिंग मोमेंट म्हणून दिवाळीचा उपयोग करतात. सोशल मीडियावर शुभेच्छा संदेश, फराळाच्या कार्यक्रमांच्या फोटोज आणि साधेपणातला देखावा हे सगळं एकत्रितपणे पब्लिक परसेप्शन मॅनेजमेंटचा भाग असतो. अनेकदा या भेटी पब्लिक सिग्नल म्हणूनही वापरल्या जातात. उदाहरणार्थ, एखादा विरोधी पक्षाचा नेता सत्ताधाऱ्यांच्या कार्यक्रमात दिसला किंवा एखादा बंडखोर नेता जुन्या सहकार्याच्या घरी दिवाळी फराळासाठी गेला तर लगेच राजकीय चर्चांना उधाण येतं. माध्यमं आणि सोशल मीडिया या छोट्या घटनेला मोठं वळण देतात. नवं समीकरण, युतीची नवी सुरुवात, राजकीय मिठाईत नवीन गोडवा अशा हेडलाईन्सने वातावरण पेटतं. याच क्षणी त्या भेटीचा राजकीय हेतू पूर्ण होतो, कारण लोकांच्या मनात संशय आणि कुतूहल जागं झालं की पुढील राजकीय हालचालींसाठी माती तयार होते. पण या भेटींना फक्त स्ट्रॅटेजी म्हणणंही अर्धसत्य ठरेल. काही वेळा त्या खरंच स्नेहातून, जुन्या नात्यांमधून होतात. महाराष्ट्रासारख्या राज्यात जिथं नेत्यांमध्ये वैयक्तिक मैत्री, कौटुंबिक संबंध खोलवर रुजलेले आहेत, तिथं दिवाळी भेट ही फक्त राजकीय कृती नसते. उदाहरणार्थ, विरोधकांमध्येही कधी काळी एकत्र राजकारण केलेलं, एकाच पक्षात राहिलेले नेते असतात, त्यांचं वैयक्तिक नातं टिकलेलं असतं. त्यामुळे भेट झाली तरी तिचा राजकीय अर्थ लावणं चुकीचं ठरतं. पण लोकशाहीत परसेप्शन हाच सगळ्यात मोठा ट्रूथ आहे. त्यामुळं जे लोक पाहतात, ऐकतात त्यावरच त्यांची मतं बनतात. राजकीय दिवाळी भेटींचा अजून एक महत्त्वाचा पैलू म्हणजे इमेज बिल्डिंग. दिवाळी हा सण धर्म, जाती आणि वर्गांमध्ये साजरा केला जातो. त्यामुळे हा काळ नेत्यांना सर्वसमावेशक आणि जनतेच्या जवळचा दाखवण्यासाठी सर्वोत्तम संधी देतो. फराळाचे फोटो, गरिबांना मिठाई वाटप, कर्मचाऱ्यांना बोनस घोषणा किंवा समाजसेवेच्या कार्यक्रमांमधील उपस्थिती, या सगळ्यांचा हेतू एकच असतो, तो म्हणजे राजकीय भांडवल निर्माण करणं. नेते हा काळ वापरतात आपली प्रतिमा लोकाभिमुख दाखवण्यासाठी आणि हे राजकारणातील सॉफ्ट पॉवर आहे, जिथं थेट निवडणूक नाही पण भावनांवर परिणाम घडून अप्रत्यक्ष फायदा मिळवला जातो. म्हणूनच आजचा प्रश्न फक्त इतकाच नाहीये की या दिवाळी भेटी गोड आहेत की नाहीये, तर त्यात किती राजकीय स्ट्रॅटेजीचा मसाला आहे. कधी कधी एका लाडवातच पुढच्या गठबंधनाचं बीज लपलेलं असतं आणि एका मिठाईच्या डब्यातून भविष्याचं राजकारण ठरू लागतं. दिवाळी म्हणजे फक्त प्रकाशाचा सण नाहीये, ती भारतीय राजकारणाच्या रणनीतीची सॉफ्ट सीझन आहे, जिथं हसू, फराळ आणि फोटोंच्या मागे सत्ता मिळवण्याचं मोठं गणित दडलंय. थोडक्यात सांगायचं तर राजकीय दिवाळी भेटींचा गोडवा जितका साखरेचा असतो तितकाच तो सत्तेच्या समीकरणांचा असतो. कारण या सणात फक्त घरातले दिवे नाही तर सत्ता आणि संबंध यांच्याही दिव्यांची उजळणी होते. त्यामुळे तुम्हीही एखाद्या नेत्याचा दिवाळी फराळ कार्यक्रम पाहाल तेव्हा लक्षात ठेवा, त्या मिठाईत साखर नक्की आहे पण थोडं राजकारणही मिसळलेलं आहेच. तुमच्याकडे यंदा कोणत्या नेत्यांनी दिवाळी फराळाचं आयोजन केलंय का? केलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.